नाही, आडिडासचे शूज. तिकडं काय? आणि हे आमचे डेव्हलपर मयूर वादळ. हे काय घेऊन चाललंय?
टेंट.
अच्छा, मला वाटलं आग लावायला लाकडं घेतलीस की काय.
लाकडं घेणार होतो बॅगेत, जाऊ दे.
ॲडिडास वाले बघताना तुम्ही पाहू शकता तुमचे शूज काहीसे एकदम 10 रुपयाच्या चिकट टेपने चिटकवलेले, एकदम मजबूत जोड, तुटे का नाही.
त्याने गोरखगड चढणार आहे, कळलंय ना?
आई का. आणि आमची आता ही 350 बुलेट आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogs मध्ये. मी आणि माझा मित्र मयूर, मॅन फ्रॉम अंबरनाथ, आम्ही दोघं चाललोय गोरखगडाला. टेंट घेतलाय, नाईट ट्रेक आहे. वाजलेत 1:15 आणि अंबरनाथमध्ये, अंबरनाथमधून निघतोय.
1 18.
आणि आमची ही थांब भाई, हायाबुसा दाखवू दे. आमची हायाबुसा एकदम जान से प्यारी.
डॉट.
<laughs> चलो let's go boys. तर आता आम्ही पोचलो आहोत बारवी डॅमला. गोरखगडाकडे चाललोय, पण रस्त्यामध्ये थोडा एक लेफ्ट टर्न मारून आम्ही बारवी डॅम बघतोय. खतरनाक भाई, बादशाह. आणि इंडिपेंडन्स डे निमित्ताने लाईट्स लावल्यात ग्रीन, आणि त्याने पाणी सोडलं आम्हाला बघून, खास खास आमच्यासाठी. प्रेम प्रेम जिव्हाळा बघतात ना तोच. आणि जरा हे बघा ग्लास, आणि हातामध्ये हा दंडुका घेऊन फिरतोय आम्ही,
जंगलात आहोत.
कारण आम्ही जंगलात आहोत. कोण काय जास्त बोलला ना का फाटकन टेकवायची. मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. सकाळी येताना परत बघूया. Bye bye. तर गोरखगडाच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलोय आणि हा आमचा टेंट. आज सकाळ व्हायची वाट बघतोय. सकाळ झाली की आपण गड चढायला सुरुवात करू. तोपर्यंत जरा झोपूया, आराम करूया. ट्रेक हे टेंटचे सर्वे सर्वा मयूर वादळ. अरे आतमध्येच ठेव ना इथे कोपऱ्यात असे. सुप्रभात मित्रांनो, आणि फायनली सकाळ झालेली आहे. आम्ही इथे या मंदिरामध्ये थांबलो होतो, टेंट लावून झोपलो होतो. गोरखगडाची ट्रेक सुरू झाली आणि पायवाटा काहीशा समजत नाहीत, कारण झाडी खूप वाढले पावसामुळे, गवत खूप वाढले, त्याच्यामुळे पायवाटा अशा झाल्यात की फक्त एक पाऊल ठेवण्याच्या लायकीचे झाल्यात. आणि त्यात त्या महावा खेकडा, त्या मंदिरात एक कुत्रा होता. सो तो कुत्रा आता आम्हाला गाईड करतोय. बिचारा तो आमच्या टेंटच्या बाहेरच झोपला होता आणि जसं आम्ही टेंट रॅपअप करून निघालो तसा तो आमच्यासोबत आलाय. मोती मोती. पण परिसर एक नंबर आहे भाई, बादशाह. मी रात्री 11:15ला निघालो, 11:45ची खोपोली पकडून अंबरनाथला उतरलो. साहेब आमचे 1:15 वाजता आले अंबरनाथला, गाडीवर बसलो. इथे आपण कितीला उतरलो रे?
3:23.
हा, म्हणजे 3:15 वाजेपर्यंत इथे पोचलो आणि मग टेंट लावला, झोपलो. त्यात पण ते भटजी बुवा आम्हाला सांगत होते काय काय, तर जाऊ दे. त्याने ID वगैरे चेक केली की नक्की आम्ही कुठून आलो, काय आलो आहे. आणि मग परत आम्ही झोपलो. मग आता 6 वाजता 5:45ला निघालो आम्ही सगळं रॅपअप करून. आणि ॲक्च्युली येताना आम्हाला एक थोडा सीन झाला की आम्ही गेलो होतो बारवी डॅमला आणि बारवी डॅमवरून म्हसा रोड जो आहे तिकडे बाहेर आम्हाला पडायचं होतं. तर आम्ही त्या रोडला आतमध्ये गाडी घुसवली आणि मध्यांतर समोर आम्हाला ना दोन डोळे दिसले आणि आमची दोघांची पूर्ण पूर्ण टरकली. लिटरली माझ्या अंगावर तर काटा आला की भाई दोन डोळे चमकतात कसे काय रस्त्यावरती. आणि तर त्या लाईटीमध्ये दिसत पण नाही की नक्की काय आहे म्हणून. आणि होपफुली ती एक सोडलेली गाय होती, पण ते दोन डोळे जे काय चमकले ना, आम्ही बोलता बोलता दोघं दोघं पण एकदम शांत की भाई नक्की काय.
कुठे? आणि आजचा दिवस एवढा चांगला आहे की गडावर फक्त आम्ही दोघंच आहोत, कोणच आलं नाही. मध्यरात्र होऊन पण कोण नाही आलंय. चल. भाई साहब, क्या ही व्यू है, क्या ही व्यू है. जगन हे न्यार झालं जी, जगन हे न्यार झालं जी. आणि मित्रांनो, हा तुम्ही व्ह्यू बघू शकता गोरख गडावरून. हाय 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 हाय. एक हृदय सह्याद्रीने तरी किती वेळा जिंकावं, बरोबर ना? क्लास यार, अजिबात तोड नाही. हे बघा, हेच आहेत ते पिंडे आणि ते हे पावलं आहेत. आणि इकडे स्त्रियांनी प्रवेश करू नये का रे भाई?
काल भैरवनाथाचं मंदिर आहे, इथं प्रवेश नसतो.
अच्छा, म्हणजे हरिहरेश्वरला पण आहे भाई.
हो बघ.
जय शिव शंभो.
थांब थांब, मारू नको, मारू नको, अख्खा पाहिजे.
तऱ्हेने मयूर वादळ यांनी कडकडीत असा एक खेकडा पकडलेला आहे, कडक एक खेकडा मयूर वादळ. वरती जायला पुन्हा एकदा रस्ता आहे, तर इकडे आपल्याला जायचं आहे. Let's go. अजूनही गोरखगडावरती पोचलो नाही आहे, अजूनही पाव गोरखगड बाकी आहे, पाव. चलो. आणि आमचे मयूर साहेब बघा कसे खेळत आहेत, माणसाच्या अंगातच खेळ आहेत, तर काय बोलणार.
तो बघा, तिथे पोचायचं आपल्याला. तर नवीन गोरखगडाला भेट देणाऱ्या ट्रेकर्स मंडळींना मी एकच आवर्जून सांगेल की गोरखगडची ट्रेक ही चढावात खूप मोठी आहे, तर त्यामुळे सर्व काही घेऊन फिरा आपल्यासोबत. आणि
आम्ही आलोय असंच.
आम्ही आज असं झालो आहे, दोन पाण्याच्या बाटल्या घेऊन,
दीड.
दीड पाण्याच्या बाटल्या घेऊन, न खाता पिता. सो आम्ही डायरेक्ट चढायला सुरुवात केली आहे आणि एनर्जी आहे असं काय नाही आहे, पण ट्रेकर्स मंडळींना सांगेल की वास्ट आहे खूप, चढता चढण संपता संपत नाही आहे. आणि त्यात पाऊल वाटा अशा आहेत की ॲट अ टाईम फक्त एकच पर्सन आणि त्यात पण तो हात टेकवत टेकवत कसा बसा चढेल अशी अवस्था आहे. So please be aware for that. अजूनही गोरखगडाचा सर्वात कठीण पॅच हा बाकी आहे की कातळ खडकातल्या 85 कोणातल्या त्या पायऱ्या. थ्रिल बाकी आहे आणि जेवढा आत्तापर्यंत चढत आलो आहे त्याचाच खूप मोठा थ्रिल होता. हे भाई साहब. आणि त्यात आणि हे बघा, जसजसं लखलखीत ऊन पडते ना, तस तसा कडा जो आहे तो काहीसा असा निखळत चाललेला आहे. आणि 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 एक अप्रतिम असं दृश्य तुमच्या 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 डोळ्या स स समोर. बूम भाई साहब, किधर आ गए हम लोग. आणि हा बघा, आणि हा कठीण पॅच थोड्याच वेळात आपण सुरू करूया, त्यासाठी आपल्याला तयारी करावी लागेल. आणि इकडे तुम्ही पाहताय गोरखगडाच्या अगदी टोकावरून सह्याद्री भीमाशंकर अभयारण्य. हा हा. आणि आजचं नाविन्य असं आहे की आज गर्दी नाही आहे. आणि हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. आणि हा हाय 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 हाय, अखेर खूप खूप अशा कष्टानंतर आम्ही पोचलो आहोत आणि स्वर्ग सह्याद्री आणि ह्या स्वर्ग सह्याद्रीमध्ये हे जे सुख आहे ते या भूतलावरती कुठेच शोधून सापडणार नाही. इच्छा लागते ती भटकण्याची आणि तीही सह्याद्रीमध्ये, तेही आज फक्त आम्ही दोघंच आहोत. We are on mission bro. जे पाऊस नाहीये, निखळ सूर्यदेव प्रगटलेत. सो खूप खूप धन्यवाद. और ये सिलसिला ऐसा ही चलता रहेगा. भगवान ने दिया हुआ सब कुछ है हमारे पास, और जितना भी भगवान ने दिया है आज तक वो बेमिसाल है.
आपू नको. जा, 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 जा.
आणि स्वर्गदारी. मित्र हो, हे आहे स्वर्गाचं द्वार, गोरखगडाचं द्वार आणि समोर दिसणारा हा एक नयनरम्य नजारा गोरखगडावरून. आता आपण आतमध्ये जातोय, सो let's go. भाई साहब, भाई साहब, चले मयूर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ही एक गुफा आहे आणि इथे बघा, इथे छोटासा एक शिलालेख लिहिलेला आहे दगडावरती. तर दिसेल नाही दिसेल माहिती नाही आहे, पण अरे हा, इथून अजून वर, अरे इथून अजून वर जायचं आपल्याला. तिकडे काय मग पुढे?
कुंड.
मग इथून वर जायचं परत? हा,
येस.
इथून आपल्याला परत अजून वर जायचं, म्हणजे अजून थ्रिलिंग ट्रेक काही संपता संपत नाहीये. काय काय करता?
चल. हां, टेंट घेऊन, खेकडा घेऊन आम्ही अक्षरशः गड चढतोय. विचार करा, भावाला खेकड्याची लय आवड आहे. चला, आता आपण जाऊया.
थ्रिलिंग ट्रेक काहीशी संपत नाही आहे आणि अजून एक थ्रिल पार्ट आहे, तो शेवटचा टप्पा आहे. ॲक्च्युली मला वाटलं की तोच खालचा जो टप्पा आहे तो शेवटचा असेल, पण हा शेवटचा टप्पा आहे.
तर इथे खडकाला भेगा वगैरे गेलेल्या आहेत भरपूर काहीशा. सो इग्नोर करा, पावलं टाका. आणि इथे आता जय हिंद. थांबा. नाईस. हा बघा, हा इथे शिलालेख आहे, दाखवतो. माहिती आहे, देवनागरी भाषेत, म्हणजे तेव्हाची देवनागरी भाषा होती, त्या भाषेत, शिवकालीन भाषेमध्ये लिहिलेलं आहे. So let's go. पायऱ्यावर येतो आणि जसं जगदीश्वराची पायरी आहे हिरोजी इंदुलकर महाराजांची, तसं सेम आहे. इथून या डोंगर वस्तीवर नशीब इथे खाते दिलेले आहेत. सो त्या पायरीच्या वरती डायरेक्ट आपल्याला ठेवायचं आहे. आणि आजपर्यंतची थ्रिलिंग ट्रेक आहे आयुष्यात. पुन्हा कधी हा दिवस येईल माहिती नाही, पण हा दिवस जो आला तो मी जगून घेतो. आणि
एक स्वप्न जगल्यासारखं वाटतंय, जीवन जगतोय असं मला वाटतंय. गडांची ट्रेक, गड अनुभवणं हे आता असं रक्तामध्ये भिनल्यासारखं झालेलं आहे. तर मला असं काही वाटत नाही, कधीही मी निघतो आणि आपलं कोण येत असेल त्याच्यासोबत आणि कोणच येत नसेल तर सोलो. भाई साहब, भाई साहब, सह्याद्री आणि आपल्या महाराजांचे गड किल्ले कधीही न संपणारं अतूट नातं हे माझ्या हृदयाशी जोडलं गेलेलं आहे. आणि अर्थातच गोरखगडामुळे ते अजून घट्ट झालंय. माझ्या मागे पाहताय सह्याद्री रांगेतला एक अविभाज्य घटक, जो फक्त आणि फक्त गोरखगडावरून दिसतो. आणि पाठी व्ह्यू बघा, हाय हाय. चला वरती जाऊया. आणि गोरखगड हा मला काहीशी इर्शाल गडासारखी आणि कलावंतीन गडासारखी आठवण करून देतोय. एवढा फरक एवढाच आहे की चढणं काहीसं मुश्किल आहे. And here we go. हे बघा अजून एक पाण्याचं टाकं, मासे वगैरे दिसत नाहीत, तर जाऊ दे, तिकडे जाऊयात. मला दाखवतो. हे बघा, बोले तो काम पच्चे. इकडे बघा, इकडे या गुफा आहेत, इकडे पाण्याचे टाकी आहेत. सगळं शिवकालीन आहे. बेडकं झालेली आहेत, उड्या मारतायत ते बघा. म्हणजे बघा त्या दगडी खडपामध्येच पिलर उभे केले. शक्य कसं शक्य आहे, जमेल का? बॅनर वगैरे घेऊन आलेत. तर खूप अशी विश्रांती घेतलेली आहे आणि आता आम्ही निघतोय परतीच्या वाटेला. तर मित्रांनो हीच ती पायवाट जी आपण थोड्याच वेळापूर्वी चढलो होतो, आता उतरतोय.
चलो, डिसेंट स्टार्टेड. बाप रे, अभी तो ये इथं भाई खडीच्या खडीच आहे, डायरेक्ट तिथे खाली जायचं आहे. अरे भगवान. उतरायला सुरुवात केली. उतरायला जास्त वेळ नाही लागणार, कारण आम्हाला काय सवय आहे डोंगर उतरायचा चढायचा, त्याच्यामुळे ट्रेक ही काय आम्हाला अशी काय जास्त खास वाटत नाही चढायला आणि उतरायला, की बाबा एवढा हार्ड ट्रेक, एवढा हार्ड पॅच होता किंवा काय. सांभाळून एकदम व्यवस्थित, आणि जिथे एकदम प्लेन सरफेस आहे तिथे तर एकदम पटापट पद्धतशीर. म्हणून कदाचित प्रियेश दादा आणि मी जास्त ट्रेक करतो. एकाला पकडला आज. तर मित्रांनो, आपण खाली पोचलो आहोत आणि रात्री ह्या वासराचीच घंटी वाजत होती रात्रभर. आणि हेच ते मंदिर जिथे आम्ही थांबलो होतो रात्री, टेंट लावला होता इथेच या कॉर्नरला. मित्र, रस्त्यालाच एक अशी छोटीशी नदी लागले. मग काय आंघोळ पण अशी केली नाही आहे दिवसभर काल रात्रीपासून. सो आता आपण आंघोळी करत आहोत. फुल बादशाह भाई, कडक. चल आता आंघोळी केली आपण, चल.